शेवटचा प्रश्न असा आहे की तुमचं पक्षासाठी, भारतीय जनता पार्टीसाठी योगदान काय आहे? तरी काय तुम्ही लढा कसा उभा केला किंवा संघटना वाढवली, काय असे तुमचे काही खास मुद्दे असतील तर सांगा.
तसं तर मी पक्षाचे वेगवेगळे पद मला मिळालेले आहेत आणि त्या माध्यमातून मी भरपूर कामं केलेली आहेत. पक्षाचे जे नोंदणीचा कार्यक्रम असतो तो मी रेकॉर्ड ब्रेक सदस्य नोंदणी केली.
पक्ष वाढवण्यासाठी का?
आदरणीय पंकजाताई आणि प्रीतमताईंनी वेळोवेळी माझा सत्कार केला. वडवणी तालुक्यात सगळ्यात जास्त पक्षाची नोंदणी आणि पक्षाचं काम हे मी वेळोवेळी करून दाखवलेलं आहे. त्यामुळं माझा यथोचित सत्कार झाला आणि प्रत्येक कामामध्ये मी एक निष्ठेनं काम केले. आज निष्ठेचं काम निष्ठा जर झालं तर म्हणलं 100% निष्ठेवंत माणूस जर पाहिला तर त्याचा विचार 100% पुढच्या काळामध्ये होईल असं मी या ठिकाणी व्यक्त करतो.
फळाला आली तर म्हणजेच ईश्वरजी तांबडे यांनी सांगितलं की मी पक्षासाठी कसा महत्वाचा आहे आणि त्यांनी केलेले कार्य यांचा आढावा त्यांनी दिलाच, परंतु हा शेतकऱ्यांचा मुलगा याचा भारतीय जनता पक्ष विचार करेल का, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. चिखलबीड सर्कलमध्ये किंवा वडवणी तालुक्यामध्ये खूप सारे राजकीय नेते आहेत, मातब्बर नेते आहेत, आमदार खासदारासारखे मातब्बर नेते सुद्धा याच तालुक्यामध्ये आहेत. तरी या निष्ठावंताला न्याय मिळेल का, हा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. परंतु या जनतेमध्ये प्रत्येकाच्या तोंडामध्ये ईश्वर तांबडेचं नाव घुमत आहे. तर अशा निष्ठावंताला जर तिकीट जर भेटलं तर विजय हा निश्चित आहे. तर त्यामुळे पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेतात याच्याकडे सर्व वडवणी तालुक्याचं, चिखलबीड सर्कलचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरामॅन समीरसह शिवाजी कोठुळे, धन्यवाद.